पत्रकार नवनाथ पवार यांच्यावरील हल्ल्याचा कोरेगाव तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने निषेध. पत्रकार संरक्षण कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस निरीक्षकांना निवेदन. कोरेगाव येथील पत्रकार नवनाथ पवार यांना ग्रामसभा अधिकारी पदावर कार्यरत असणाऱ्या प्रशांत पवार यांनी शुक्रवारी दुपारी 4:30 ते 5च्या दरम्यान तू मटक्याची बातमी का लावली अशी विचारणा करत मारहाण केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी तो जुजबी आहे. पत्रकार संरक्षण कायद्याखाली हा गुन्हा दाखल करावा आणि प्रशांत पवार याला तात्काळ अटक करावी अशी मागणी कोरेगाव तालुक्यातील पत्रकारांनी केली आहे. दरम्यान मारहाणीच्या घटनेचा पत्रकारांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. नवनाथ पवार यांनी घडलेल्या प्रकाराबाबत शुक्रवारी रात्री दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात प्रशांत पवार यांच्या विरोधात परिसर व गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर प्रशांत पवार यांचा मित्र असलेल्या निवास मेरुकर यांनी देखील शुक्रवारी रात्री मोबाईलवरून फोन करून नवनाथ पवार यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. यावेळी डिजिटल मीडिया राज्य संघटनेचे समन्वयक गणेश बोतालजी, माजी जिल्हाध्यक्ष व साप्ताहिक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संजय कदम, कोरेगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हनुमंतराव बर्गे यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव तालुक्यातील पत्रकार पांडुरंग बर्गे, सोमनाथ शिंदे, प्रकाश राजे कुंभार, संदीप पवार, साहेब राजेंद्र तरडेकर, जन्मदीन मुल्ला, दादा वाकडे, देवानंद जमादार, अधिक बर्गे, संभाजी भोसले, सुनील पाटील यांनी जुन्या तहसीलच्या आवारात या प्रकाराचा निषेध व्यक्त केला. पत्रकार नवनाथ पवार यांनी घडलेल्या प्रकाराबाबत सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ व उपस्थित पत्रकारांना दिली. कोरेगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय तात्काळ बंद करावेत, पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी आणि भविष्यकाळात पत्रकारांवर कोणतेही प्रकारचे हल्ले होणार नाही त्याची दक्षता घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आक्रोश न्यूजसाठी उपसंपादक दत्ता सावंत.